MMRDAच्या माध्यमातून अनेक नवीन प्रकल्पांचं लोकार्पण आज या ठिकाणी संपन्न होतं आहे. या प्रसंगी उपस्थित राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलारजी, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आणि आमच्या सभागृहाच्या समोर बसलेत सभागृहामध्ये तुकाराम कातेजी आहेत, महेंद्र दळवी आहेत, अशोक पाटील आहेत, अबू आझमी साहेब आहेत, राजाराम सिंगजी आहेत आणि दिलीप लांडेजी आहेत. सर्व आमदार, लोकप्रतिनिधी आणि MMRDAचे आयुक्त संजय मुखर्जी, महापालिकेचे आयुक्त गगराणीजी आहेत आणि समोर प्रवीण परदेशी आहेत, शिव मित्रा, नवीन सोना, अमित सैनी, विक्रम कुमार, रुबल अग्रवाल, अश्विन मुदगल, आस्तिक कुमार पांडे, सर्व सन्माननीय अधिकारी आणि उपस्थित MMRDAचे सर्व या संपूर्ण प्रकल्पामध्ये सहकार्य करणारे उपस्थित सर्व मान्यवर आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे आजचा दिवस खूप मुंबईच्या दृष्टीने अतिशय आनंदाचा, महत्त्वाचा आहे. आताच आम्ही BDDच्या 556 सदनिकांचं लोकार्पण करून आलो. अतिशय उत्तम काम, उत्कृष्ट काम त्या ठिकाणी पाहायला मिळालं. घरांचं स्वप्न देखील लोकांचं पूर्ण होताना पाहताना त्यांच्याही डोळ्यात आनंद होता, आमच्याही मनामध्ये आनंद होता. आणि शासन म्हणून, सरकार म्हणून आपण चांगलं काहीतरी लोकांसाठी करू शकतो ही भावना देखील आमच्या मनामध्ये आहे. आणि आज या ठिकाणी दुसरा म्हणजे MMRDAच्या माध्यमातून हे जे काही प्रकल्प इथं सुरू झाले ते देखील लोकांसाठी आणि मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. उद्या स्वातंत्र्य दिन आहे. मी स्वातंत्र्य दिनाच्या देखील आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो, मनापासून आणि आपलं सगळ्यांचं अभिनंदन करतो. स्वातंत्र्य दिनाच्या अगोदर एक दिवस या उपक्रमांचं लोकार्पण होतं आहे, ही देखील आपल्या मुंबईकरांसाठी, आपल्या राज्यासाठी अतिशय आनंदाची बाब आहे. आणि यामध्ये मेट्रो गेले अनेक वर्ष पूर्व आणि पश्चिम उपनगरातले आपले मुंबईकर ज्या प्रकल्पांची वाट पाहत होते आवर्जून, ते आज लोकार्पित झालेले आहेत. त्यामुळे त्याची सेवा लोकांना मिळेल या प्रकल्पांची. आणि त्यामध्ये मेट्रो प्रशिक्षण संस्था आहे. मला वाटतं पहिल्यांदा ही मेट्रो प्रशिक्षण संस्था आपण या ठिकाणी सुरू केलेली आहे. आणि खरं म्हणजे मेट्रोचं जे काही जाळं आहे आपलं 337 किलोमीटरचं अगोदर होतं, आता ते वाढत वाढत मुंबई MMRमध्ये आता 450च्या वर जात आहे. आणि त्यामुळे मुंबई MMR क्षेत्र पूर्णपणे मेट्रोचं जाळं विस्तारल्यानंतर अगदी मला वाटतं देशातले एवढं मोठं नेटवर्क आपल्या मुंबईमध्ये होतं आहे. आणि त्यामुळे लास्ट माईल कनेक्टिव्हिटी देखील मिळणार आहे, एंड टू एंड कनेक्टिव्हिटी मिळेल संपूर्ण नेटवर्क तयार झाल्यानंतर. आणि खऱ्या अर्थाने खूप मोठ्या प्रमाणावर हे वाहतूक कोंडी जी आहे रस्त्यावरची ती कमी होईल. कारण आपण जसे टप्प्याटप्प्याने मेट्रो सुरू करतोय तर आपण पाहतोय की मग आपल्या खाजगी कार वगैरे लोकं घेऊन गाड्या येत नाहीत, कारण पब्लिक ट्रान्सपोर्ट चांगला असेल आणि त्याची कनेक्टिव्हिटी लास्ट माईल कनेक्टिव्हिटी असेल तर मग लोकं पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर करतात. हे आतापर्यंतच्या जगभरातल्या अनुभवावरून आपण पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे आपण टप्प्याटप्प्याने पुढे जातोय. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते देखील काही मेट्रोचं आपण लोकार्पण केलं. देवेंद्रजींच्या काळात आपण त्यांचं भूमिपूजन केलं होतं, काहीचं तर लोकार्पण केलं, काही मी मुख्यमंत्री असताना लोकार्पण केलं. आपण हे आपलं काम हे सुरूच आहे. म्हणजे जसं आमचं टीमचं 24/7 काम चालू आहे, मी आहे, देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, तसं हे आपलं मेट्रोचं 24/7 चालू आहे. ही मेट्रो सुरू झाली, ती मेट्रो सुरू झाली. आणि जे काही आता पूर्वीसारखं नाही आहे, स्टे बी काही मिळणार नाही, स्थगिती सरकार नाही, प्रगती सरकार आहे. त्यामुळे अगोदर सगळं आम्ही महायुतीचं सरकार यायच्या अगोदर बरंचसं काय काय होतं, मुखर्जी बरोबर आहे ना, स्पीड ब्रेकर होतं की काय काय आणखी अडथळे होते ते दूर केले आम्ही. आणि आता खऱ्या अर्थाने एक वेगवान मेट्रोचं जाळं या मुंबई MMRमध्ये आपण विस्तारताना पाहतोय. आणि खऱ्या अर्थाने कामाला देखील मला आनंद आहे की जे काम आपण हाती घेतो ते काम अगदी म्हणजे जोरात करतो, वेगात करतो. आणि मॅनपॉवर, मशिनरी, मी अनेक वेळा मुखर्जींशी बोललो देखील, आपण काही प्रकल्प जे आहेत बिफोर टाईम देखील केले आणि लवकर लोकांना सुविधा दिल्या तर लोकही आनंदित होतात आणि लोकांचा वेळ वाचतो, इंधन वाचतं, प्रदूषण कमी होतं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत. आणि हे सगळं करताना आपण अनेक वेळा अटल सेतू आपण केला. एक अटल सेतू म्हणजे एक मिरॅकल आहे. 1.5 तास 2 तास अंतर कापायला लागायचं तर 20 मिनिटामध्ये आज आपण अटल सेतूवरून जातो. आणि तोही पर्यावरणपूरक आपण केला. फ्लेमिंगो तिथं कमी झाले नाही, लोक बोलत होते हे फ्लेमिंगो उडून जातील, अब अबू आझमी भाई भाग जाएंगे, बोले बोले भागेंगे नहीं बढ़ेंगे. मग आम्ही तिथं रिव्हर सर्क्युलेशन ड्रिलचा वापर केला, तिथे फ्लेमिंगो वाढले. हे ज्यांनी प्रश्न निर्माण केला होता त्यांनीच सांगितलं की हे पर्यावरणपूरक हा अटल सेतू झालेला आहे. त्यामुळे अशा बारीक बारीक गोष्टी ज्या लक्षात घेऊन आपण पर्यावरणाला देखील प्राधान्य देतोय. आणि आता तर आपण हे GMLRचा टनेल करतोय, बोरिवली ठाणे बोरिवली टनेल करतोय. यामुळे 2-2 तासाचे वळसे जे आहेत हे 10-10, 15-15 मिनिटात आपण पार करणार आहोत. हे खऱ्या अर्थाने हे प्रकल्प गेम चेंजर आहेत, कारण मुंबईमध्ये वाहतूक कोंडी कमी करणं हे MMRDA आणि मुंबई महापालिका मोठ्या प्रमाणावर याच्यामध्ये काम करते आहे. आणि खऱ्या अर्थाने जे काही वेळ मुंबईकरांचा वाचेल, खऱ्या अर्थाने मुंबईचं प्रदूषण कमी करण्याचा प्रयत्न आपला आहे, इंधन वाचवण्याचा प्रयत्न आपला आहे. वेळ हा खूप मौल्यवान आहे आणि त्याची कशी बचत होईल यासाठी हे मेट्रो काम करते. आणि त्याचबरोबर कालिन्याचा केबल स्टेड ब्रिज, आपण केबल स्टेड ब्रिज अनेक केले, परंतु कर्वला आपण वळणाला आपण कधी पहिल्यांदाच करतोय हा फर्स्ट टाइम. आणि म्हणजे आपण जे काय आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर म्हणतो प्रदेशातच होतो असं नाही, आता MMRDA देखील मोठ्या प्रमाणावर इथं अशा प्रकारच्या तंत्रज्ञानाचा वापर करते आहे. आणि त्यामुळे आजच्या या MMRDAचे अधिकारी, इंजिनियर्स, कर्मचारी या सगळे जे कोणी लोक आहेत या सगळ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, कारण हे नवीन नवीन आपण तंत्रज्ञान अवगत करतोय, त्याचा वापर करतोय. आणि म्हणून नुसता पैसा खर्च केल्यावर प्रकल्प होत नाहीत, पण त्यात जीव ओतायला लागतो, मेहनत करायला लागते. आणि आपण मला आठवतं आहे की मी अनेक वेळा मुखर्जींना म्हणालो, जिथे आपल्याला बॅरिकेड आहेत, जिथे लोकांना खाली आपलं वरचं काम चालू आहे पण खाली लोकांना सुविधा होऊ नये म्हणून ते स्क्वीज करा, ते त्यांनी केलं. खाली स्वच्छता ठेवा, खड्डे बुजवून टाका आणि खाली प्लांटेशन पण चालू करा, म्हणजे वरती काम चालू आहे खाली प्लांटेशन पण, त्यामुळे लवकर काम जे म्हणजे आपण पॅरलल काही गोष्टी करतो त्यामुळे ते लोकांना देखील लवकर त्याचा फायदा होईल. आता वडाळा ते गायमुखचं आता मुख्यमंत्री महोदय जे आपलं ठाण्यातले मेट्रो आहे ती आता कॅडबरी ते गायमुख 10.5 किलोमीटरची, मला वाटतं मुखर्जी साहेब आपण सप्टेंबरला काहीतरी ट्रायल करतोय आणि डिसेंबरमध्ये कंप्लीट आपलं सुरू होईल. त्यामुळे फार तिथं आपण पण बघितलं, आपण एक माणूस तिथं आपल्याला थोडासा कमजोर होता, मग तिथं आपण दुसरा प्रयोग केला आणि त्यांनी त्याचं काम फास्ट केलं, वेगाने केलं. शेवटी काय, प्रत्येक गोष्टीवर आपण लक्ष ठेवलं तर आपण हे प्रकल्प वेळेच्या अगोदर करू शकतो. आणि म्हणून या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर MMRDA प्रकल्प MMRमध्ये राबवती आहे आणि त्यामुळे वाहतूक कोंडी असेल, फ्लायओव्हर असतील, मेट्रो असेल, कारशेड असतील, या सगळ्यावर आपण काम करतोय. आणि म्हणूनच MMRDA एक फार मोठी या आपल्या राज्याची एक जे प्राधिकरण आहे ते मोठ्या प्रकल्पांसाठी ओळखलं जातं आणि त्यामुळे या ठिकाणी ट्रॅफिक जामचा जो काही त्रास आहे तोही कमी होणार आहे. आणि म्हणून आपल्याला जेवढं काही काम करता येईल लोकांसाठी तेवढं आपण करत आहोत. आणि म्हणून या सर्व जे आजचे प्रकल्प आहेत चारी, आणि या चारी मेट्रो प्रशिक्षण संस्था आहे, लिंक रोड आहे, त्याचबरोबर मालवणी कर्मचारी निवासस्थान, ते निवासस्थान जरा दादा बोलले ते मुखर्जी लक्षात ठेवा, ते त्याचं जरा इमारतींचं डिझाईन आणि चांगलं एलिव्हेशन एकदम सुंदर. आता ते तिकडे बघून आल्यामुळे हे ते थोडंसं त्यांना तिकडे चांगलं होतं एकदम. तर आपले कर्मचारी अधिकारी पण चांगल्या घरात राहिले पाहिजे का, त्यांना सुविधा नको का, चांगल्या इमारती झाल्या पाहिजे, त्याच्यावर देखील आपण लक्ष द्या. कला जंक्शनमधला तो आर्म आहे तोही पूर्ण झालेला आहे, तिकडे व्यवस्थित काळजी घेतली आहे ना तुम्ही सगळे करता ना, तर तेही त्याचंही लोकार्पण झालेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने इथं गगराणी आहेत आणि त्यांचा जो प्रमोनाड जो आहे तो देखील आपण पाहिला. आता आपण त्याच्यामध्ये गार्डन पण करतोय ना त्याचं, हां, त्याच्या अपोजिट साईडला गार्डन देखील करतोय. म्हणजे मोठं गार्डन कितीतरी एकरामध्ये होईल, 70 हेक्टरमध्ये. त्यामुळे नुसता आपण कोस्टल रोड करून थांबलो नाही, कोस्टल रोड सुरू झाला परंतु त्यानंतर त्याला वेग देण्याचं काम, गती देण्याचं काम आपल्या महायुती सरकारने केलं. त्यात अडचणी होत्या, त्या अडचणी जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा त्या परमिशन बिर्मिशन काय दिल्लीच्या होत्या त्या सगळ्या त्यांनी घेतल्या, परंतु ते जाऊ द्या, आता मी काय बोलत नाही मध्ये, पण काम झालं पाहिजे हीच आपली भावना आहे. कारण त्याच्यामध्ये राजकारण मला आज काय राजकीय काय बोलायचं नाही. आज चांगला दिवस आहे आणि प्रकल्पांचा दिवस आहे, जनतेचा दिवस आहे, लोकांना सुविधा देणारा दिवस आहे. त्यामुळे मेट्रो ही खऱ्या अर्थाने मुंबईकरांची लाईफलाईन आहे. आणि आपण रेल्वे बघतो किती लोक प्रवास करतात, लाखो लोक प्रवास करतात आणि मेट्रोमुळे फार मोठ्या प्रमाणावर त्याच्यावरचा भार कमी होणार आहे आणि मुंबईकरांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणूनच हे अटल सेतू, कोस्टल असे जे काही आणि आणखी आपण आता हे मुंबई सी लिंक जर पाहिला, सी लिंकवरती पाहिलं तर वरून वाटतं आपण कुठे परदेशात आहोत का, पुलावर पूल, पुलावर पूल. आपल्याला पहिलं वाटायचं की बाबा नाही, एक सिंगल, पहिले जुन्या काळात आपण सिंगल पूल बांधले, पण आता मल्टीलेवल फ्लायओव्हर आपण बांधतोय. याचं कारणच आपल्याला तेवढी गरज आहे आणि तेवढी ट्रॅफिक वाढलेली आहे आणि म्हणून वाहतूक कोंडीतून मुंबईकरांना दिलासा देण्यासाठी जे जे काही आपल्याला करता येईल ते केलं पाहिजे. त्याचा देखील MMRDA study करते आहे. मुंबई वेस्टर्नचा आता बांद्रापर्यंत झाला आहे, वर्सोवा झाला की मुंबई वेस्टर्नची ट्रॅफिक देखील खूप मोठ्या प्रमाणावर कमी होईल आणि मोठ्या प्रमाणावर याच्यामध्ये लोकांना फायदा होईल. आणि एक एक मोठमोठे प्रकल्प जे चॅलेंजिंग प्रकल्प आहेत ते देखील MMRDA करत आहे. त्यामुळे MMRDAला धन्यवाद दिले पाहिजेत आणि खऱ्या अर्थाने हे प्रगत असं जे तंत्रज्ञान आहे ते वापरण्याचं काम MMRDA करते आहे. आणि याच्यामध्ये जे काही आपण केंद्र सरकार, राज्य सरकार मिळून आपण डबल इंजिन सरकार म्हणून गेल्या म्हणजे अगोदर देवेंद्रजी होते त्यावेळेस 2014 ते 19 मी त्यांच्या मंत्रिमंडळात होतो, तेव्हाही आम्ही अनेक प्रकल्प पुढे नेले. समृद्धीसारखाही प्रकल्प पुढे नेला, आणखी काही प्रकल्प पुढे नेले. पण मध्ये 2019ला थोडासा नाही म्हटलं तरी त्या कामांवर ब्रेक लागला, वेग मंदावला. पण पुन्हा मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पुन्हा आम्ही टीम म्हणून जी कामं केली ती आपल्यासमोर आहेत आणि त्याचं जे काही कामं ज्या वेगाने केली आम्ही त्यामुळेच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत देखील लोकांनी, या महाराष्ट्रातल्या जनतेने, मुंबईकरांनी लँडस्लाईड विक्टरी देखील मिळवून दिली, कामाला महत्त्व दिलं आणि म्हणून काम करत राहिलं पाहिजे आपण आणि चांगल्या प्रतीचं काम केलं पाहिजे. आणि म्हणूनच आम्ही जेव्हा शब्द देतो तो शब्द पूर्ण करतो, फक्त आश्वासनं देऊन थांबत नाहीत. तर प्रत्येक जे काय प्रकल्प असतील किंबहुना लोकाभिमुख कल्याणकारी योजना असतील, आम्ही कुठेही तडजोड करत नाही आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रकल्पाच्या क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करत नाही. आणि म्हणूनच आपण मुंबईमध्ये अनेक प्रकल्प मग रस्त्याच्या इथे गगराणी बसलेले आहेत, कॉन्क्रीटची कामं जी देखील मुंबईत सुरू आहेत, सुशोभीकरणाची कामं सुरू आहेत. STP तर आता एवढे वर्ष STP नव्हते, STP आपण मार्गी लावतो. आता समुद्रात मला वाटतं 1.5-2 वर्षात होतील कंप्लीट ते.
त्यावेळेस आता जे काय प्रदूषित काळं काळं पाणी जाते समुद्रात, ते सगळं शुद्ध पाणी, ट्रीटमेंट झालेलं पाणी, निळं समुद्र दिसेल अशा प्रकारची अपेक्षा आमच्या आहेत. आणि ते देखील काम आपल्या महायुतीच्या काळात आम्ही करतोय. मला आठवतं आहे की मी मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्रजींनी आम्ही चहलला बोलवलं. चहल होते तेव्हा कमिशनर. खड्ड्यातून काय प्रवास, काय आपली काय अडचण आहे का? तर म्हणाले नाही नाही. आणि मग आम्ही दोन फेजमध्ये जे सांगितलं त्यांना त्याप्रमाणे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते मुंबईमध्ये आज होत आहेत. पहिला फेज जवळपास कंप्लीट होतो आहे, दुसरा फेज देखील आपला सुरू आहे. आणि मला वाटतं पुढच्या एक दीड वर्षामध्ये, एक दीड वर्षात म्हणजे पूर्णपणे मुंबई खड्डेमुक्त मुंबई होईल अशा प्रकारचा प्रयत्न आपला महायुतीचा आहे. त्यामुळे अनेक कामं आम्ही या ठिकाणी करतोय. आणि म्हणूनच मी एवढंच सांगेन, आपले आदरणीय प्रधानमंत्री देखील मुंबईत येतात आणि मुंबईसाठी काही ना काही देऊन जातात. त्यांचं देखील हेच मत आहे, मुंबई ही आंतरराष्ट्रीय दर्जाचं आपलं शहर आहे, आपली आर्थिक राजधानी आहे आणि मुंबईला ग्लोबल फायनान्शियल हब बनवण्याचं जे काही प्रधानमंत्री महोदयांचा देखील प्रयत्न आहे तो देखील आपल्यासाठी फार मोठा आहे आणि आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा आज MMRDAच्या सर्व अधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि एवढंच सांगतो, संत कबीरांनी म्हटलेलं आहे, कर्म का गणित सीधा है, कर्म का गणित सीधा है, कर भला तो हो भला, कर भला तो हो भला, कर बुरा तो हो बुरा. आणि म्हणून अच्छा करना यही हमारा काम है, बुरा करने का काम हमारा नहीं है. आणि मुखर्जींचं पण नाही आणि आपल्या MMRDAचं पण नाही आहे, गगराणींचं पण नाही आहे. चांगलं काम करत राहा आणि लोकांचा दुवा घ्या, आशीर्वाद घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. मंडळी, ज्यांच्या सक्षम आणि